लोक सकाळी meditation करतात, दहा ते पंधरा मिनिटं meditation करतात, मग हा क्लास करायची गरज काय?
आहे ना. आपण जे काही पाहतो, माझ्याकडे येणारे लोक सुद्धा सांगतात आम्ही ध्यान करतो, meditation करतो. त्याला शब्द कोणताही वापरला तरी तुम्ही प्रपंचाचं ध्यान करता. जे काही तुम्हाला अध्यात्माचं ध्यान आहे हे होतच नाही. याच्यामध्ये मी म्हणजे माफी मागतो लोकांना असं म्हणतो, पण ते ध्यान जे आहे ते ध्यान खरोखर तुमचं वरती कनेक्ट होतच नाही. अध्यात्माचं ध्यानच नाही. हे फक्त साधू ऋषीमुनी किंवा जे काही हिमालयात राहतात ह्यांना माहीत आहे कुठे कनेक्ट व्हायचं, कसं कनेक्ट व्हायचं.
हम्म.
त्यांचं जे ध्यान होतं ते अध्यात्माचं ध्यान. तुम्ही जे करता ते प्रपंचाचं ध्यान. आपल्या संकट येणारी, आपले रोजचे व्यवहार, ह्याचंच ते ध्यानधारणा होती, ह्याचंच meditation होतं.
हम्म.
हे करायला हरकत नाही, तुम्हाला फक्त मनाला थोडी शांतता मिळते. पण माझी अशी इच्छा आहे, जो खरोखर ध्यानाला बसतो, एक मिनिट बसू दे, पंधरा मिनिट बसू दे, त्याचं वरती अध्या परमात्म्याशी कनेक्ट झाला पाहिजे. म्हणून ह्या क्लासचा उपयोग आहे.